नमस्कार, V V news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. आज आपण या पनवेल या ठिकाणी आहोत. तर उद्याची जे रिपब्लिकन सेनेचा वर्धापन दिन आहे, 11वा वर्धापन दिन आहे, त्याची जय्यत तयारी इथे चालू आहे. तर त्या अनुषंगाने आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत रिपब्लिकन सेनेचे संपूर्ण रायगड परिसरातील. तर आपल्याकडून आपण जाणून घेऊया जिल्हाध्यक्ष संतोषदादा पवार. दादा, जय भीम.
जय भीम. उद्या रिपब्लिकन सेनेचा 11वा वर्धापन दिवस ठाणे येथे छत्रपती शिवाजी महाराज मैदान, तळावपाळी, जांभोळी नाका या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे माजी नगरसेवक माननीय रामभाऊ तायडे साहेब यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा अतिशय आमच्यासाठी म्हणजे रिपब्लिकन सेनेतील प्रत्येक कार्यकर्त्यासाठी हा एक उत्साहाचा दिवस आहे, हा एक दिवाळी आहे.
दादा, रामभाऊ तायडेंचं म्हणजे ना भूतो ना भविष्य अशी हे असते, गर्दी असते पूर्णपणे कार्यक्रमाला, कारण बऱ्याच वेळा त्यांनी मैदान गाजवलेलं आहे. काय कसं पाहताय?
रामभाऊ तायडेंचे आम्ही अनेक कार्यक्रम बघितलेले आहेत. खूप मोठमोठे असे कार्यक्रम बघितले आहेत. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला 60 ते 70 हजार माणसं त्या कार्यक्रमामध्ये आम्ही स्वतःने पाहिलेले आहे. उद्या म्हणजे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्यामुळे त्यांच्यावरती ती जबाबदारी सोपवली आहे आणि ती जबाबदारी रामभाऊ अक्षरशः चांगल्या परीने ते पेलवणार आहेत. उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबरही आनंदराज आंबेडकर साहेबांची चर्चा झाली आणि प्रमुख अतिथी म्हणून माननीय एकनाथ साहेबांनी होकार दिला आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमामध्ये आता चांगलाच उत्साह निर्माण झालेला आहे. ठाण्यातील प्रत्येक म्हणजे ठाण्याचे जे आमचे खासदार आहेत नरेश म्हस्के, ते पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसे बरेच जे शिंदे साहेबांचे जे मंत्री आहेत ते पण बरेच जण त्या कार्यक्रमामध्ये येणार आहे. अतिशय हा कार्यक्रम असा उत्साहाने आम्ही साजरा करणार आहोत. आम्ही रायगडमधील तसेच पनवेलमधील तमाम आम्ही जनतेला आम्ही सांगू इच्छितो की आज बाबासाहेबांचे नातू माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांचा जो रिपब्लिकन सेना हा पक्ष आहे त्याला 11 वर्ष आता झालेली आहेत आणि त्या तो वर्धापन दिवस आहे. तर तुम्ही मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला या. हा कार्यक्रम संध्याकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत आहे आणि कार्यक्रमानंतर भोजनाची पण सोय केलेली आहे. जवळजवळ हजारो म्हणजे जवळ 10,000 लोक येणार आहेत आणि 10,000 लोकांची भोजनाची पण व्यवस्था केलेली आहे रामभाऊ तायडेंनी. तर मी पुन्हा एकदा सर्वांना मी आवाहन करतो की त्यांनी उद्या जातीने आणि जास्तीत जास्त लोकांनी तिथे येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
ठीक आहे.
कसं नियोजन असणार आहे?
मी रामभाऊ तायडे, रिपब्लिकन सेनाचा महाराष्ट्राचा नेता आणि ह्या सभेचा अध्यक्ष आणि आयोजक. आज सन्माननीय सरसेनापती सरसेनानी प्रकाश आपलं आनंदराजे आंबेडकर यांनी 11वा वर्धापन दिन ठाणे शहराला दिलेला आहे आणि ते यजमानपद आम्हा सर्वांना त्याचं भूषण वाटलं का आम्हाला याचं यजमानपद मिळालेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा ऐतिहासिक कार्यक्रम असणार आहे आणि ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार सर्वच महाराष्ट्रातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे का ह्या कार्यक्रमाला, ह्या वर्धापन दिनाला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना स्वतः सरसेनानी आनंदराव आंबेडकर साहेबांनी आमंत्रित केलं आणि त्या कार्यक्रमाला आवर्जून आपण उपस्थित राहावं हे त्यांनी इच्छा बोलून दाखवली आणि त्या इच्छेनुसार आज सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे उद्याच्या 21 तारखेला. आणि तसेच सरसेनानी आनंदरावजी आंबेडकर साहेब स्वतः ह्या कार्यक्रमाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेच, परंतु उद्घाटकसुद्धा आहे आणि प्रमुख नेते ते आहे आणि त्यांचे सुपुत्र आणि सर्व महाराष्ट्राचे युवा नेतृत्व सन्माननीय अमनजी आंबेडकर आणि खासदार नरेशजी म्हस्के ह्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे.
कार्यक्रमाची रूपरेषा वगैरे कशी असणार, काय असणार?
कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे का ह्या कार्यक्रमामध्ये जे आपलं हे सिंगर काय अनिरुद्ध वनकर ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे आणि सगळं पदाधिकारी महाराष्ट्रातले आणि भाषणं होणार आहे त्या ठिकाणी, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी, सत्कार होणार त्या ठिकाणी, काही पक्षप्रवेश होणार आहे.
ठाणेकरांना एक कसं आमंत्रण द्याल?
मी ठाणेकरांचा आवाहन करतो आणि विनंती करतो, परंतु महाराष्ट्राला मी विनंती करतो, माझ्या संपूर्ण महाराष्ट्राचे नेते, माझे संपूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, युवक अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विभाग अध्यक्ष यांना मी सर्वांना विनंती करतो का आपला हा ठाणे शहरामध्ये जो कार्यक्रम होत आहे वर्धापन दिनाचा, या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वांनी इतिहास घडावा आणि जास्तीत जास्त प्रमाणात कार्यकर्ते घेऊन ह्या कार्यक्रमाच्या, ह्या वर्धापन दिनाचं ऐतिहासिक तुम्ही साक्षीदार व्हा, हीच विनंती करतो मी त्यांना.
आपल्यासोबत आहेत इथे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुफियान मुकादमजी, जे जय भीम जय भीमचा नारा त्यांनी पनवेलपासून सुरू केला, तो आता देशभरात सगळीकडे वावरतोय. सर, जय भीम.
अस्सलाम, क्रांतिकारी जय भीम, जय भीम. कल 21 तारीख को हमारा जो 11वां वर्धापन दिवस है, तो उसने साहब ने, हमारे जो माननीय आनंदराज अम्बेडकर साहब, इन्होंने ये जो मौका है थानेकर वालों को दिया है और राम भाऊ को इसकी बहुत बहुत शुभेच्छा।
वर्धापन दिन.
और जो राम भाऊ तायडे एक बहुत बड़ा नाम है थाना शहर में, जिनके काम बहुत
तो दलित पैंथर के बहुत बड़े नेता।
बहुत बड़े दलित पैंथर के नेता भी रह चुके हैं और जिन्होंने हमेशा बहुत बड़े बड़े प्रोग्राम किए, अच्छे काम है उनके। इसके लिए साहब ने थाना वालों को ही पहला इसका अवसर दिया है, तो इसकी बहुत शुभेच्छा राम भाऊ को।
अवसर दिए।
और मैं सबसे निवेदन करता हूँ कि आप सब लोग भी वहाँ पे आओ। शाम के 4 से रात के 10 बजे तक का प्रोग्राम है। जैसा दादा ने बताया, खाने का हर चीज का सुविधा वहाँ पे की हुई है।
सुफियान जी, थाना बोले तो अपने मीम भाई वहां पे 600 मीम भाई बेघर है, उसके बारे में कुछ वहां पे कुछ होने वाला है? कुछ साहब उनके इंसाफ के लिए कुछ बोलने वाला है क्या?
रामभाऊ तायडे से दादा ने भी बात की है, हमने भी बात की है और साहब से भी बात हुई है। तो हमारे आनंदराज साहब ने, अम्बेडकर साहब ने, उन्होंने बताया है कि ये बिल्कुल बर्दाश्त नहीं किया जाएगा। बोले तो जो 600 घर है मुंब्रा शहर में या कौसा में, जो बेघर हुए किसी बिल्डरों की वजह से, क्योंकि बिल्डरों ने वो वहाँ पे एक बहुत बड़ा छल किया है, बहुत बड़ी धोखाधड़ी है।
धोखाधड़ी।
मतलब उन लोगों ने वहाँ पे इनलीगल बिल्डिंग बनवाया। जब बना रहे थे, जब महानगर पालिका क्या सो रही थी? आज 5-6 साल पहले महानगर पालिका को पता नहीं था कि यहाँ पे बिल्डिंग बन गई, फ्लैट्स बिक गए। और अभी वो चलो वो तो कोर्ट में मैटर गया, कोर्ट ने अब इतने गरीब लोग हैं, कोर्ट मैटर कर नहीं सकते, हाई कोर्ट में उनके पास फीस नहीं रहती है, तो कोर्ट ने तो निर्णय साहब ने बताया है कि इसके अंदर 21 तारीख को जो है ये मुद्दा उठाने वाले हैं थाना में और माननीय उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब भी आने वाले हैं।
तो इनका इंसाफ साफ करेंगे आनंदराज आंबेडकर भूमिका लेंगे, बताएंगे।
तो वहाँ पे ये मुद्दा उठने वाला है कि जो 600 घर मतलब 6-7 हजार लोग हो गए।
मीम भाई लोगों को क्या आह्वान करेंगे आप?
मैं मुसलमान लोगों से आह्वान करता हूँ, उनसे विनती करता हूँ कि आप सब लोग ये प्रोग्राम में आओ और यहाँ पे जो कौसा में भी जो प्रॉब्लम हो रहा है उसके लिए बहुत बड़ी आवाज उठाने वाले साहब, और इसके अंदर सारे मुसलमानों को न्याय मिलेगा। जिसके जिसके घर टूटे वो बिल्डरों के ऊपर शिकंजा कसा जाएगा और ये जो गरीब लोग हैं इनको इनका घर वापस दिलाया जाएगा।
तो हमारे साथ में महिला शक्ती जो है रानी ताई कुरेशी, उनके साथ में जान के म्हणजे त्यांच्याकडून भेटून त्यांच्याकडून जाणून घ्या. ताई, जय भीम, जय भीम.
जय भीम सगळ्यांना. आणि उद्याचा जो सुवर्ण महोत्सव आहे, 11वा वर्धापन दिन रिपब्लिकन सेनेचा, त्याच्यात आपले रिपब्लिकन सेनेचे जे म्हणजे रोपटं जे लावलेलं आहे त्याचा उद्या खरोखर 11वा वर्धापन दिन आहे. त्या रोपट्याला आपल्याला सगळ्यांना मिळून एक गगनाला भिडवायचंय. आणि यांना मी असं सांगते की आपण फक्त एकाच धर्माचे नसून हे सर्व धर्मांसाठी ओपन. मी सांगते की हा जो रिपब्लिकन पक्ष आहे हा फक्त एकासाठी मर्यादित नाही, तर तो सगळ्यांसाठी आहे. त्यांनी सगळ्यांनी ह्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांनी एकत्र येऊन आणि यांचा ज्या पद्धतीने ज्यांनी एकत्र आणले सगळ्यांना, तर त्या तिथे सगळ्यांनी उपस्थित राहून सगळ्यांची शोभा वाढवावी असं मला वाटते या प्रोग्रामाचा.
ताई, तू एक गृहिणी आहेस, 600 लोक तिथे बेघर झालेत मुंब्र्यामध्ये, तर तुमच्या जे मीम समाज आहे सगळ्यांना प्रबोधनासाठी काय आवाहन करशील तू?
मी तर हे सांगते की आज हा खरा सगळ्यात सुवर्ण महोत्सव यांना म्हटला जाईल की जे लोक बेघर झालेले आहेत तर त्यांनी इथे आवर्जून उपस्थित राहावे, कारण हे आमचे जे सेना आहे त्यांनी उगाचच याचं म्हणजे मार्गदर्शन नाही करणार आणि ते सगळ्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्यांना सगळ्यांना आपलं आपलं हक्काचं घर मिळवून देतील. आणि जे जे यामध्ये ठगीची कामं केलेली आहेत त्या त्या शासनाचे असो किंवा बिल्डर्स असो, त्यांना त्यांची योग्य ती शिक्षा मिळवून देतील, हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत लोखंडे सर, जे उपाध्यक्ष रायगड जिल्ह्याचे आणि ज्यांनी बहुजन पंचायत समिती आणि विविध क्षेत्रातील लोकांना संबोधलंय, लोकांना या रिपब्लिकन सेनेमध्ये जॉईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोक जॉईन झालेले आहेत. तर खूप मोलाचं मार्गदर्शन असतं लोखंडे सरांचं. सर, जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर काय सांगाल उद्याच्या कार्यक्रमाकडे कसं पाहताय आणि कशी जय्यत तयारी आहे?
मी आपल्या चॅनलचंही कौतुक करतो की हा जो चॅनल आहे आपला, हा रिपब्लिकन सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. पंचशील शिरसाट आपलं मी मनभरून कौतुक करतो.
धन्यवाद सर.
कारण हा जो पक्ष आहे आपला रिपब्लिकन सेना, ही तळागाळातल्या माणसांना वरती आणण्यासाठी, त्यांना जिवंत करण्यासाठीचा पक्ष आहे. आणि त्याच्यामध्ये पक्षामध्ये कुठल्याही पद्धतीचं म्हणजे जे सर्व समाज, जे सर्व बांधव आहेत आपले, हे सर्व समाजाचे बांधव आहेत ते आपले आहेत आणि त्यांना एक मार्ग मिळावा म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे युती केली आणि माझा जो समाज आहे कुठेतरी इकडे तिकडे जाणार आहे याला एकत्र आणण्याचा, ते सबल करण्याचं काम साहेबांनी केलं. आणि या पक्षाचे आनंदराव आंबेडकर, सरसेनानी आनंदराव आंबेडकर हे यांचं मोठं नेतृत्व, राष्ट्रीय नेतृत्व आम्हाला मिळालं आणि त्या पक्षाचा 11वा वर्धापन दिन उद्या आहे. या वर्धापन दिनाच्या आम्हाला ज्या इंस्ट्रक्शन झाल्या, आमचे जे संतोषदादा पवार आहेत, मी आहे आणि आमची सर्व सर्व जी टीम आहे त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या तयारी केलेली आहे. सर्व सर्व जी म्हणजे सर्व ज्या आमचे जे विभाग आहेत त्या सर्व विभागातून आमचे सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते हे आम्ही अगदी शिस्तबद्धरित्या आम्ही तिथे पोहोचणार आहोत. आणि हा जो उत्सव आहे उद्याचा, हा आनंद उत्सव म्हणतो मी त्याला, त्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही उद्या जाणार आहोत. आणि जे जे गोरगरिबांचे प्रश्न आहेत हे उचलण्यासाठी जे जे प्रयत्न करायला पाहिजे ही रिपब्लिकन करेल असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
सर, रामभाऊ तायडे यांच्या कार्यक्रमाला खूप मोठी गर्दी असते आणि खूप चांगलं काम आहे. रामभाऊ हे दलित पॅन्थरचे मोठे नेते. कसं पाहताय कडे, कसं नेतृत्व आहे साहेबांना?
रामभाऊ तायडे हे अतिशय प्रगल्भ मोठं नेतृत्व आहे. मी साहेबांना धन्यवाद देतो की असे हिरे वेचण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. ही जी चांगली मंडळी आहे ही पक्षामध्ये आल्यामुळे आणि याचं मी दुसरे ठिकाणी एक श्रेय देईन की आमचे दादा पवार दादा, संतोष दादा पवार यांनीही फार मोठा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर रामभाऊ तायडे सारखं रत्न आम्हाला या पक्षामध्ये मिळालं आणि त्याचा उपयोग आम्ही रिपब्लिकन सेना सर्व तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये रुजवण्यासाठी, मोठं करण्यासाठी आम्ही काम करणार आहोत आणि हे मोठं करता होताना आपल्या सर्वांना दिसेल असं मी आपल्याला आवाहन करेल.
उद्या भूतो न भविष्य एवढी मोठं आनंदराज आंबेडकर साहेब आल्यानंतर तिथे मोठं परिवर्तन घडणार आहे सर?
नक्कीच. आनंदराज आंबेडकर हे नाम ही काफी आहे. आनंदराज आंबेडकर हे नाम ही काफी आहे असं मी तुम्हाला बोलेन की आंबेडकर घराणं जेव्हा एखाद्या गोष्टीची जुडतं किंवा तिथे उभं राहतं त्यावेळेला भले भले आहेत ना ते बाजूला होतात, सरकतात आणि त्याचा अनुभव आम्ही आज 33 20 वर्ष घेत आहोत आणि त्याच्यासाठीच आम्ही हे जे कार्यकर्ते जे तयार करत आहोत, जे तयार झाले, हे या आंबेडकरी घराला प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना त्याच लेवलवर वरती आणण्यासाठी आम्ही काम करत आहोत आणि ते आम्ही लाईफवर करणार आहोत.
धन्यवाद सर. तर आपल्यासोबत ज्येष्ठ नेत्या आमच्या आयुष्यात आई आहेत सोबत. आई, जय भीम.
जय भीम. जय संविधान.
आई, काय सांगाल उद्याच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
उद्याचा कार्यक्रमाचा रिपब्लिकन सेनेचा 11वा वर्धापन दिन आहे आणि त्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा रामभाऊ तायडे, आनंदराज आंबेडकर, रामभाऊ तायडे आणि आमचे रायगड जिल्ह्याचे संतोषदादा पवार आणि सगळी सुफियान मुकादम, लोखंडे सर, राणी कुरेशी आणि एकनाथ गायकवाड, सॉरी, जे के गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम उद्याचा साजरा करत आहोत आपण.
लोखंडे सर.
या रिपब्लिकन सेना जास्तीत जास्त लोकांनी सहभाग यासाठी घ्यायचा आहे असं मी म्हणेन, कारण या रिपब्लिकन सेना म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुठल्याही जाती धर्माचा भेद न पाळता जे भारताची संविधान लिहिलंय आणि त्यामुळे सगळ्यांना मतदानाचा हक्क प्राप्त झालेला आहे. या त्या अनुषंगाने प्रत्येक पीडित समाजावर जे अन्याय होत आहे त्याला प्रतिकार करण्याची ताकद त्यांचे नातू आनंदराज आंबेडकर सेनानी यांनी हा वसा उचलला आहे आणि त्याला आम्ही सगळ्यांनी साथ देण्याचं ठरवलंय. आणि त्याच अनुषंगाने आताच जे मुंब्र्याचं बिल्डरांची हे धापटशाहीनी जे धापटशाही धाक दाखवून जे बिल्डरांनी बिल्डिंग तोडून टाकलेल्या आहेत आणि त्यासाठी त्याच्या सोबत महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी, महापालिकेचे इंजिनियर यांनी जो पैसा खाऊन ज्या जुन्या बिल्डिंगांना परमिशन देऊन जे छोटे मोठे बिल्डरांना उभे करून अनऑथराईज बिल्डिंग बांधायला परवानगी दिली, ती कशी काय दिली? आणि ती बिल्डिंग प्रत्येकाने त्या बिल्डिंग मध्ये एक एक, दोन दोन, तीन तीन लाखाचे फ्लॅट घेतले. गोरगरीब लोन कर्ज काढून हे फ्लॅट घेतो आणि अचानक 450-500 बिल्डिंगांना तोडाचे आदेश कोर्टाने दिल्यानंतर 26/11 त्याची तारीख असताना याच्यावर
कोर्टाने आदेश नाही दिला त्या गोष्टीला.
कोर्टाने आदेश दिला नाही. कोर्टाने सुनावणीची तारीख 26/11 दिली असताना त्याच्या आधीच बिल्डिंग जमीनदोस्त केली. दोन शाळा तोडण्यात पाडण्यात आल्या. मग त्या मुलांचं भविष्य काय? त्या मुलांनी कुठल्या शाळेत, अख्खं कुटुंब रोडवर आलं, त्यांच्या सगळ्या कुटुंबाचा संसार रस्त्यावर आला. तर त्या बिल्डरांना समूळ हे करून धडा शिकवल्याशिवाय आमची रिपब्लिकन सेना गप्प बसणार नाही. त्या याच्यानी संतोषदादा पवार, रामभाऊ तायडे यांच्याशी बोलणं होऊन सुफियान मुकादम यांनी ही कार्यक्रमाचं रूपरेषा आखून यांना न्याय मिळण्यासंदर्भात चर्चा केली आणि हा न्याय त्यांच्याकडनं मिळून त्यांना बेघरांना घर दिल्याशिवाय त्या बिल्डरांना तिथे बिल्डिंग कुठलीही बांधून देणार नाही, हे आमच्या सेनेच्या वतीने मी आज सांगू इच्छिते तुम्हाला. आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सामील व्हा आमच्या सेनेत आणि सगळ्यांनी उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि असेच कार्यक्रम आखत राहा आणि जे त्रास देणार आहेत त्यांना दंडशाही दाखवा.
कार्यक्रमाला उपस्थित राहा.
साम दाम दंडभेद ऐकत नसतील, एकदा सामोपचारांनी द्या असं आमचे संतोष दादा, नाही तर चोप देऊन त्यांची वाट लावा असं संतोष दादा पवार आमचे सांगतात. त्यांना माझं अनुमोदन आहे.
तर आमच्यासोबत आहेत जे के गायकवाड. जे के गायकवाड सर, थोडक्यात सांगा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की उद्या रिपब्लिकन सेना या पक्षाचा 11वा वर्धापन दिन आहे आणि हा पक्ष आनंदराज सरसेनानी आनंदराज आंबेडकर हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत या पक्षाचे आणि आनंदराज आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताचे संविधान कर्ते त्यांचे नातू आहेत आणि त्यांनी या देशाला पूर्ण संविधान दिलं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम हे फक्त आंबेडकरी घराणेच देऊ शकतं, हे सर्वांना ज्ञात आहे. आणि मागच्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये मोठे प्रकार घडले, तिथं कुठलाही इतर पक्ष गोरगरिबाच्या पाठीशी न उभा राहता फक्त आंबेडकरी घराणेच उभा राहतं आणि त्याच बाबासाहेबांच्या नातू आपले आनंदराज आंबेडकर यांचा हा पक्ष आहे आणि त्या पक्षाचं कार्य या पनवेलमध्ये.
सर, कालही आंबेडकर होते आणि आजही आंबेडकर.
आजही आंबेडकर आहेत आणि त्यांच्याशिवाय या महाराष्ट्राला आणि या देशाला कुणीही न्याय देऊ शकत नाही, हे सिद्ध झालेलं आहे.
तर उद्याच्या कार्यक्रमाबद्दल न्यू पनवेलमध्ये काय सांगाल?
उद्याच्या कार्यक्रमाबद्दल नवीन पनवेल, पनवेल या सर्व परिसरातील जनतेस मी सांगू इच्छितो की 11वा वर्धापन दिन आहे ठाणा या ठिकाणी, तर त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू यांच्या हात आपण बळकट करावेत, त्यांच्या खंबीर पाठीशी उभा राहावे, तर त्याचप्रमाणे तोही पक्ष आपल्या पाठीशी उभा राहणार आहे.
सर, उद्या करमणुकीचा कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्रा सुद्धा आहे आणि जेवणाचाही प्रबंध केलेला आहे.
हा, जेवणाचाही पूर्ण प्रबंध केलेला आहे, करमणुकीचाही कार्यक्रम आहे आणि तिथे प्रबोधनही होणार आहे. त्याचप्रमाणे काही आपल्याला तिथून संदेशही मिळणार आहेत. त्याच्यासाठी सर्व जनतेने त्या ठिकाणी एकत्र येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आपली आनंदराज सरांची युती आहे, आपल्या पक्षाची युती आहे. तर तो जो पक्ष आहे, जिसकी जितनी संख्या भारी उनकी उतनी भागीदारी, अशा यानुसार तो आपण हे केलेला आहे, युती झालेली आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा, सर्वांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी उद्या कार्यक्रमाला येण्याची मी आपणा सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तर उद्याचा कार्यक्रम हा वर्धापन सोहळा आहे, फक्त तो सोहळा नसून तर गोरगरिबांना न्याय देण्याचा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे. तिथे बरेच समस्या लोकांच्या, बऱ्याचशा गोष्टी आनंदराज साहेब नेतृत्व करणार आहेत. तर आणि ते आपले गायक, मशहूर गायक महाराष्ट्राचे, ज्यांनी चळवळ गाजवलेले आहे, अनिरुद्ध बनकर यांचाही ऑर्केस्ट्रा तिथे आहे आणि त्या अनुषंगाने जनतेला भोजनदानाचा कार्यक्रम सुद्धा आहे. तर आपण सर्वांनी प्रामुख्याने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश पवार, मी पण नवी मुंबई, पनवेल.